नमस्कार, मी अंजली. ज्योतिषविषयक या नवीन प्रवासात मी तुमचं स्वागत करते. आजपासून मी ज्योतिषविषयक नवीन भाग सुरू करणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी राशी, नक्षत्र, आयुष्य याच्या परिणामांचा अभ्यास करत आले आहे. नुकतेच शनी महाराज एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला कुंभेतून मीन राशीत गेले आहेत. म्हणजेच पुढील मेष राशीला साडेसाती सुरू झाली आहे. माझी स्वतःचीच मेष रास असल्यामुळे साडेसाती लागली म्हणून लगेच घाबरून जायची जरुरी नाही आहे. मेष राशी अग्नितत्वाची, मंगळ स्वामीची, म्हणजेच उपजतच भरपूर ऊर्जा असलेली, धाडसी, आत्मविश्वासाने भरलेली, घाईघाई करणारी, रागीट, पटापट निर्णय घेणारी, लगेच अंमलात आणणारी, नेतृत्व करणं त्यांना खूप आवडतं. कमकुवतपणा ह्याचा असा आहे की घाई गडबड आणि फारसा विचार न करता निर्णय घेतल्यामुळे चुका ह्या होतात. थोडा संयम, शांतता या लोकांनी पाळायला हवी. मग मी मनावर ताबा घेऊन प्राणायाम, ब्रह्मविद्या, नामस्मरण यातून माझं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न केला. तर या साडेसातीवर उपाय एकच, शांत राहा. रोज हनुमान चालिसा, स्तोत्र, दत्तबावनी वाचा. शनिवारी मंदिरात शनीला तिळाच्या तेलाचा अभिषेक करा. शनिदेव कर्मावर विश्वास ठेवतात, म्हणून कष्ट करणाऱ्यांना मदत करा. शनिवारी काळे तीळ, काळे उडीद, काळे कपडे, काळं फूल वापरणं शुभ मानलं जातं. काळा रंग म्हणजे नकारात्मकता नाही, तर शनीचा संरक्षण रंग रंग आहे. स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवा. प्रामाणिकपणा, संयम, शिस्त आणि श ही शनीची आवडती मूल्ये आहेत. अन्याय, खोटं बोलणं, फसवणूक, आळस नको. लक्षात ठेवा, शनी शिक्षा देत नाही तर शिस्त लावतो. समजून घेण्यासाठी, सुधारण्यासाठी संधी देतो. तर आजच्या या भागात इतकंच पुरे. आपल्याला हे सर्व आवडलं असेल तर अंजलीज ॲस्ट्रोकीला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. परत भेटू पुढील भागात वृषभ रास घेऊन. धन्यवाद, नमस्कार.